राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजवणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील हसनाळ येथील पुराच्या घटनेला सात दिवस उलटले आहेत. या सात दिवसात हसनाळवासीय आपल्या नुकसानीने आणि प्रशासनाच्या दिरंगाईने हवालदिल झाले आहेत. अखेर सात दिवसानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे हसनाळ गावात दाखल झालेत. मात्र त्यांच्या या उशिराच्या भेटीमुळे गावकऱ्यांचा संताप अनावर झाला. पालकमंत्री अतुल सावे आणि खासदार अशोक चव्हाण यांच्या समोरच संतप्त गावकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आपल्या भावना व्यक्त केल्यात. या संतापाला कारण ठरले आहे लेंडी प्रकल्पाचे अभियंता विवेकानंद तिडके. अटक करा, अटक करा, विवेकानंद तिडकेला अटक करा अशा जोरदार घोषणा देत हसनाळच्या नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात आपला आक्रोश व्यक्त केलाय. काय आहे या मागचे नेमके कारण आणि गावकऱ्यांची मागणी काय आहे, पाहूयात या घटनेचा सविस्तर रिपोर्ट. मुखेड तालुक्यात असलेल्या हसनाळ गावाची ही दृश्य आहेत. सात दिवसांपूर्वी आलेल्या पुराने या गावाचे मोठे नुकसान केले. मात्र आजवर गावात कुठलीही शासकीय मदत पोहोचली नाही. याच मदतीच्या प्रतीक्षेत असलेले गावकरी चांगलेच आक्रमक झालेत. निमित्त होते जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या दौऱ्याचे. सात दिवसानंतर पालकमंत्री अतुल सावे हसनाळ गावात पाहणीसाठी दाखल झालेत. विशेष म्हणजे पूरपरिस्थिती गंभीर असताना पालकमंत्री सावे हे लंडन दौऱ्यावर होते आणि थेट सात दिवसांनी ते पाहणीसाठी आलेत. जसा पालकमंत्र्यांचा ताफा गावात पोहोचला तसे संतप्त गावकऱ्यांनी त्यांची गाडी अडवली आणि घोषणाबाजी सुरू केली. आम्हाला कुठलीही मदत मिळाली नाही, सात दिवस तुम्ही कुठे होता, असे संतप्त सवाल गावकऱ्यांनी पालकमंत्र्यांना विचारलेत. घरात पाणी शिरले, संसारोपयोगी वस्तूंचे नुकसान झालेत, असे असतानाही प्रशासनाकडून कोणतीही मदत न मिळाल्याने गावकऱ्यांचा संताप अनावर झाला होता. हसनाळवासियांचा रोष आणि आक्रमकता पाहता प्रशासनाची मदत व्यवस्था पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे.
नाही नाही सर, मी सांगणार, मी सांगणार, मी सर म्हणजे हात जोडून सर, एवढा मोठे आहे नाही हो सर, आमच्या एवढा मोठे आहे नाही. आम्ही काय नाश केलं कोणाचं? गावाला नाश केलं, काय केलं आज सर? माझ्या पहिले सर माझ्या घर पाण्यामध्ये आहे, तर आमच्या एवढा अन्याय एवढा का कशासाठी गाव? सर, पाय पडतो एवढं सर. मला एक बोलतो साहेबाला, सर्वांनाच एक साहेब, साहेब, साहेबाला एवढा मोठा नाही, म्हणजे हो काय? म्हणजे हो का? हो का? म्हणजे महालक्ष्मी आहे हे. लक्ष्मी शपथ घेऊन सांगतो, आज पहिल्या सुरला घर माझं पाण्यात आहे, म्हणजे एवढा मोठा अन्याय झाला सर. तर माझ्या घरात कुठलंच काय नाही. हा अन्याय नाही.
प्रशासनाच्या भूमिकेमुळे संतप्त झालेल्या हसनाळच्या गावकऱ्यांनी आपला आक्रोश पालकमंत्र्यांच्या भेटीदरम्यान व्यक्त केला आहे. एकीकडे पुरामुळे पाच जणांचा बळी गेला आहे, तर दुसरीकडे प्रशासकीय अधिकारी बेफिकीर आहे असा नागरिकांचा आरोप आहे. लेंडी प्रकल्पाचे अभियंता विवेकानंद तिडके यांना अटक करण्याची मागणी गावकऱ्यांनी लावून धरली आहे. आता पालकमंत्री अतुल सावे आणि शासन या मागणीवर काय भूमिका घेतात, प्रशासकीय अधिकारी आणि अभियंत्यांवर कोणती कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.